हिंसा केल्याशिवाय किंवा अशा गोष्टी घडल्याशिवाय सरकारला जाग येत नाही. आता ती जुन्या जमान्यातली परिस्थिती राहिली नाही की तुम्ही गांधीवादी म्हणून काहीतरी उपोषण करावं आणि त्यातून सरकार झुकणार आहे. काय वाटलं तुम्हाला की त्यापासून तुम्ही दुरावा करून घेतला?
समजलं नाही. मी त्याच दिवशी त्यांना सांगितलं, तुम्हाला करायचं करा, मी तुमच्याबरोबर येणार नाही.
आपण जे आंदोलन केलीत सगळी ही कायद्यांमध्ये बदल करण्यासाठी केली किंवा कायदे चांगले बनवण्यासाठी केली लोकांच्या कामाची. पण ज्यावेळेस आपलेच सोबती केजरीवाल असू द्या किंवा किरण बेदीजी असू द्या, हे स्वतः सरकारमध्ये जाण्याच्या भूमिकेत आले राजकारणात, आणि जे सांसद असतात हेच कायदे बनवण्याचं काम करतात. ते कायदे बनवण्याच्या भूमिकेत गेल्यावर तुम्ही त्यांच्यापासून का तुम्हाला दुरावा घ्यावा असा वाटला? तुम्ही सगळी जी आंदोलन केली ही काँग्रेस सरकारमध्ये केली होती बऱ्यापैकी, आणि त्यानंतर आता बीजेपीचं सरकार आलेलं आहे. तुम्ही काँग्रेस सरकारमध्ये जी आंदोलन केली होती त्यामध्ये ती आंदोलनं तुमची सक्सेसफुल झाली, माहितीचा अधिकार, लोकपाल, लोकायुक्त ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. त्यानंतर बीजेपीची सरकार आल्यावरती बरेच कायदे किंवा RTI संदर्भात, माहितीच्या अधिकारासंदर्भात सुद्धा बरेच कायदे कमकुवत करण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून बरेच वेळा केले गेले आहेत, ज्याचा विरोध तुम्ही सुद्धा बरेच वेळा केले गेलेला आहे. तर काँग्रेस सरकार आणि बीजेपी सरकार या दोन सरकारांमधला तुमचा अनुभव काय, तुम्हाला काय फरक वाटतो? तुम्ही जी आंदोलन केली ही सगळी आंदोलनं जनकल्याणासाठी होती, लोकांच्या भल्यासाठी होती, लोकांना माहिती मिळावी प्रशासनातली, त्यांच्या गरजांची, त्यांच्या कामांची, त्याच्यासाठी होती. पण आता जी जी सगळी राजकारणापोटी आंदोलन होत आहेत, या आंदोलनामध्ये आणि तुमच्या आंदोलनामधला फरक किंवा जी जनसामान्यांपर्यंत माहिती पोहोचायला पाहिजे ती या राजकीय दबावापोटी खरी माहिती कधीच पोहोचत नाही आणि त्या कायद्यांना कुठंतरी कमकुवत केल्याचं काम झालंय किंवा होत आहे, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
कोण काय करतो त्यापेक्षा आपण काय करायचं ते ठरवलं पाहिजे.
आणि त्या घोटाळ्यांमध्ये सगळ्यात पहिलं जे मंत्रिपद गेलेलं आहे बबनजी घोलप यांचं, बबनजी घोलप यांचं ज्यावेळेस मंत्रिपद गेलं त्यावेळेस त्यांनी तुम्हाला एक रागापोटी जेलमध्ये टाकलं, त्यावर सुद्धा तुम्ही उपोषण केले. पण ज्यावेळेस एखादा मंत्री जेलमध्ये जातो, त्याच्यावर कारवाई होते, तरी सुद्धा त्याच घरातल्या व्यक्तींना निवडणुकीसाठी तिकीटं दिली जातात, ती लोक सत्तेत बसवली जातात, त्यावेळेस काय वाटतं? खरं तर जे व्यक्तिमत्व आज माझ्यासोबत बसलेले आहेत किंवा मी त्यांच्या चरणाशी बसलेलो आहे, त्या व्यक्तिमत्वाचं ओळख देण्याची काही गरज नाही.
मी जेव्हा प्रायमरी शाळेत शिकत होतो त्यावेळेस आमचे गुरुजी सांगायचे की Anna Hazare असं एक व्यक्तिमत्व आहे महाराष्ट्रातलं की जे मंत्रालयाच्या खाली जरी उभे राहिले तर अख्खं मंत्रालयातले मंत्री खाली पळत येतील, एवढी ताकद त्या माणसाच्या उपोषणात आणि त्या माणसाच्या बोलण्यात होती. आणि आज त्यांच्याशीच बोलण्याचा मला सौभाग्य मिळालं आहे. तर मी एक 75 Hard नावाचं चॅनल घेतलेलं आहे जे की RTI संदर्भात आहे आणि जो RTI तो माहितीचा अधिकार ज्यांच्यामुळे चालू झालेला आहे ते म्हणजे माननीय आदरणीय श्री अण्णा हजारेजी. तर त्यांना मी काही प्रश्न विचारतो जे आपल्यासारख्या तरुणांना एक ऊर्जा किंवा प्रेरणा देण्याचं काम करतील. सर, मी तुम्हाला एक पहिला प्रश्न विचारतो, तुम्ही हा माहितीचा अधिकार मिळावा किंवा हा कायदा करण्यात यावा याची ठिणगी किंवा याची सुरुवात तुम्ही कशी झाली, काय कुठली प्रेरणा होती सगळ्यात पहिली तुमची, काय काय अशी घटना घडली की ज्यावेळेस तुम्हाला विचार आला ह्या पहिला?
माहितीचा अधिकार हा जो कायदा आहे क्रांतिकारक आहे. माहिती घेण्याचा अधिकार प्रत्येक नागरिकाला आहे, कारण प्रजासत्ताक आलं ना देशात, प्रजा मालक झाले ना, सगळे अधिकारी सेवक झाले. ज्या अर्थी हे सेवक झाले त्या अर्थी मालकाने सांगितलेलं काम त्यांनी केलं पाहिजे. हे मालक आहेत. अशा दृष्टीने माहितीचा अधिकार, माहिती घेण्याचा अधिकार प्रत्येक नागरिकाला मिळालंच पाहिजे. हा मूलभूत हक्क आहे, तो मूलभूत हक्क आहे, मेहरबानी नाही. आणि म्हणून मग मी 2003मध्ये, त्याच्या आधीपासून मी याच्यावर आंदोलन करायला लागलो आणि 2003मध्ये माहितीचा अधिकार हा कायदा सरकारने केला. माहितीचा अधिकार, तेव्हा लोकांना कळला माहितीचा अधिकार काय, माहिती घेण्याचा अधिकार आहे तो लोकांना.
तिथून मग लोकांना कळलं माहितीचा अधिकार काय. क्रांतिकारक कार्यक्रम, क्रांतिकारक. माहिती अधिकार, दप्तर दिरंगाई, बदल्यांचा कायदा, हे सगळे कायदे केले मी. जवळजवळ 10 कायदे केले, 10 कायदे. हा देश कायद्याच्या आधाराने चाललेला आहे. कायदे सर्वात श्रेष्ठ आहे, कायद्याच्यावर कोणीच नाही.
नाही.
म्हणून जे कायदे आम्ही केलेले आहेत ते कायदे लोकांना कळले पाहिजे, म्हणून मी जास्त कायद्यावर भर दिला.
तुमच्या अण्णा ज्यावेळेस तुम्ही RTI file करायचे किंवा घोटाळे सगळे बाहेर काढायचे आणि त्या घोटाळ्यांमध्ये सगळ्यात पहिलं जे मंत्रिपद गेलेलं आहे बबनजी घोलप यांचं, बबनजी घोलप यांचं ज्यावेळेस मंत्रिपद गेलं त्यावेळेस त्यांनी तुम्हाला एक रागापोटी जेलमध्ये टाकलं, त्यावर सुद्धा तुम्ही उपोषण केले. पण ज्यावेळेस एखादा मंत्री जेलमध्ये जातो त्याच्यावर कारवाई होते, तरीसुद्धा त्याच घरातल्या व्यक्तींना निवडणुकीसाठी तिकीटं दिली जातात, ती लोकं सत्तेत बसवली जातात, त्यावेळेस काय वाटतं?
सरकार जे चालतं आहे ते कोणाच्या तरी आश्रयाने चालतं आहे. कोण काय करतो त्यापेक्षा आपण काय करायचं ते ठरवलं पाहिजे. कोणी काही जरी केलं, आता माझ्या विरोधात एवढी आंदोलन केली, मी तिकडे लक्ष दिलं नाही. शेवटी सत्य हे सत्यच असतं, सत्य कधी खोटं ठरत नाही. सत्याचा विजय नेहमीच होत असतो असं मी धरून चालत राहिलो आणि त्याच्यातून यश प्राप्त होतं.
तुम्ही जी आंदोलन केली ही सगळी आंदोलनं जनकल्याणासाठी होती, लोकांच्या भल्यासाठी होती, लोकांना माहिती मिळावी प्रशासनातली, त्यांच्या गरजांची, त्यांच्या कामांची, त्याच्यासाठी होती. पण आता जी जी सगळी राजकारणापोटी आंदोलन होत आहेत, या आंदोलनामध्ये आणि तुमच्या आंदोलनामधला फरक हा तरुणांनी कसा घ्यावा आणि तरुणांनी त्याच्यावर काय विचार करावा?
नाही, तरुणाने <clears throat> हा आदर्श घ्यायचा असेल <clears throat> तर पहिल्या तरुणाने चारित्र्याला जपलं पाहिजे, आपले आचार शुद्ध पाहिजे, विचार शुद्ध पाहिजे, जीवन निष्कलंक पाहिजे, निष्कलंक जीवनात त्याग पाहिजे, त्याग, अपमान गिळायची शक्ती पाहिजे, अपमान पचवता आला पाहिजे.
आम्हाला अपमान गिळता येत नाही. कोणी जरा अपमान केला तर आम्हाला असं वाटतं की आता काय करू, अपमान पचवता आलं पाहिजे. या सर्व गोष्टींचा तारतम्य तुम्ही ओळखलं पाहिजे आणि आचार शुद्ध, विचार शुद्ध, जीवन निष्कलंक, जीवनात त्याग, अपमान पचवण्याची शक्ती आणि सत्याच्या मार्गाने चालत राहा, कधी अपयश येणार नाही.
लोकपाल किंवा लोक आयुक्त आहेत जे माहिती अधिकारासाठी एक तयार केलेली सगळी साधनं आहेत, लोकपाल आणि लोकायुक्त, पण त्यांच्यावरच आता सरकार नियंत्रण ठेवू पाहते आणि ज्यामुळे आपण माहितीचे अधिकार टाकतो किंवा जी जनसामान्यांपर्यंत माहिती पोहोचायला पाहिजे ती या राजकीय दबावापोटी खरी माहिती कधीच पोहोचत नाही आणि त्या कायद्यांना कुठंतरी कमकुवत केल्याचं काम झालंय किंवा होत आहे, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
वाटत जरी असलं तरी सत्य कधी लोपत नसतं. सत्य हे नेहमी सत्य असतं. मी एवढी आंदोलन केली, सत्याच्या मार्गाने चालत राहिलो, कधी खोटं ठरलं नाही. सत्य हे सत्यच राहिलं आणि सरकारला निर्णय घ्यावा लागला. ते कधी खोटं आहे म्हणून त्याचं भाईबंदी केले नाही. खोटं आहे ते खोटं. म्हणून आपण सत्याच्या मार्गाने चालत राहावं. तरुणांनी आपले आचार शुद्ध, विचार शुद्ध, जीवन निष्कलंक, जीवनात त्याग, अपमान पचवण्याची शक्ती आणि सत्याच्या मार्गाने चालत, हे 5-6 गुण जर असतील तर तुमचं कोणी काही करू शकत नाही.
तुम्ही जी सगळी आंदोलनं केली ही कायदे बनवण्यासाठी केली किंवा कायद्यांमध्ये सुधारणा करण्यासाठी केली, त्यासाठी तुम्हाला जंतर मंतरवर आंदोलन करावं लागली, उपोषण करावं लागली. पण ज्यावेळेस तुमचेच सोबती ते अरविंद केजरीवाल असू द्या किंवा किरण बेदीजी असू द्या, ते जेव्हा राजकारणात गेले, राजकारणात गेल्यावर ते एक लेजिस्लेचरच्या भूमिकेत येतात, जे स्वतः कायदे बनवतात, ते अशा भूमिकेत गेल्यावर तुम्ही त्यांच्यापासून एक दुरावा का निर्माण केला? उलट ते कायदे बनवण्याच्या भूमिकेत गेले होते, ते काय वाटलं तुम्हाला की त्यापासून तुम्ही दुरावा करून घेतला?
समजलं नाही.
आपण जे आंदोलन केलीत सगळी ही कायद्यांमध्ये बदल करण्यासाठी केली किंवा कायदे चांगले बनवण्यासाठी केली लोकांच्या कामाची, पण ज्यावेळेस आपलेच सोबती केजरीवाल असू द्या किंवा किरण बेदीजी असू द्या, हे स्वतः सरकारमध्ये जाण्याच्या भूमिकेत आले राजकारणात, आणि जे सांसद असतात हेच कायदे बनवण्याचं काम करतात, ते कायदे बनवण्याच्या भूमिकेत गेल्यावर तुम्ही त्यांच्यापासून का तुम्हाला दुरावा घ्यावा असा वाटला किंवा त्यांना म्हणजे काय कारण काय असू शकतं त्यामागे?
ज्या दिवशी माझ्याबरोबरचा राहणार पक्षाने पार्ट्यात गेला आणि एक पक्षाने पार्टी काढायची मिटिंग ठरवली. मी त्याच दिवशी त्यांना सांगितलं, तुम्हाला करायचं करा, मी तुमच्याबरोबर येणार नाही, तुमच्या पक्षाने पार्ट्यात येणार नाही. त्याच वेळेला सांगितलं. शेवटी काय झालं, उघडं पडलं. जरी समजा थोडंसं काही त्यांना यश आलं असेल, पण ते खरं यश नाही, अपयश आहे.
बर.
म्हणून सत्याच्या मार्गाने चालत राहणं, सत्य हे सत्यच असतं, सत्य कधी खोटं ठरत नाही.
तुम्ही सगळी जी आंदोलन केली ही काँग्रेस सरकारमध्ये केली होती बऱ्यापैकी, आणि त्यानंतर आता बीजेपीचं सरकार आलेलं आहे. तुम्ही काँग्रेस सरकारमध्ये जी आंदोलन केली होती त्यामध्ये ती आंदोलनं तुमची सक्सेसफुल झाली, माहितीचा अधिकार, लोकपाल, लोकायुक्त ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. त्यानंतर बीजेपीची सरकार आल्यावरती बरेच कायदे किंवा RTI संदर्भात, माहितीच्या अधिकारासंदर्भात सुद्धा बरेच कायदे कमकुवत करण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून बरेच वेळा केले गेले आहेत, ज्याचा विरोध तुम्ही सुद्धा बरेच वेळा केले गेलेला आहे. तर काँग्रेस सरकार आणि बीजेपी सरकार या दोन सरकारांमधला तुमचा अनुभव काय, तुम्हाला काय फरक वाटतो?
मी कुठल्या पक्षाने पार्टीला जवळ ठेवलं नाही कधी. जसं काँग्रेसचं सरकार असेल तसं BJPचेही अनेक मंत्री घरी गेलेले आहेत, त्यांना घरी जावं लागलं. सत्याच्या मार्गाने चालणाऱ्या माणसाला कोणी रोखू शकत नाही. मी माझं सत्य कधी सोडलं नाही. शेवटी कुठलाही पक्ष असेल, कुठलं पार्टी असेल, त्यांच्या विरोधात मी आंदोलनं करत राहिलो.
तरुणांनी उपोषण जे करतात, आता तरुणांची जी आंदोलन आहेत ही किंवा एक उपोषण तर हा तरुणांचा भाग कधी राहिलेलाच नाही. आता सगळी जी तरुणांची आंदोलन आहेत ही हिंसक प्रकारात मोडत चाललेली आहेत. आता हिंसा अशा प्रकारची आंदोलनं करूनच ते सरकारला झुकवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्या मतानुसार हिंसा केल्याशिवाय किंवा अशा गोष्टी घडल्याशिवाय सरकारला जाग येत नाही. आता ती जुन्या जमान्यातली परिस्थिती राहिली नाही की तुम्ही गांधीवादी म्हणून काहीतरी उपोषण करावं आणि त्यातून सरकार झुकणार आहे असं तरुण पिढीला वाटत नाही. त्यावर तुमचं तरुण पिढीला काय संबोधन असणार आहे?
शेवटी सत्य अजूनही सत्यच राहतं. तुम्ही सत्य सोडू नका, सत्याच्या मार्गाने चालत राहा. सत्याच्या मार्गाने चालणाऱ्या माणसानं यश हे ठेवलेलंच असतं. माझ्या बाबतीत ह्या प्रत्यक्ष पुरावा आहे. सत्याच्या मार्गाने चालत राहिलो. असं वाटलं याला अपयश आलं, पण ते अपयश नाही, ते अपयशाच माझ्या यश लपलेलं आहे. म्हणून मी कधी सत्य सोडलं नाही, सत्याच्या मार्गाने चालत राहिलो. त्यामुळं मी एवढे कायदे केले, जनतेला त्याचा उपयोग झाला आणि जनतेला जो उपयोग झाला त्यामुळं समाजाला त्याचा चांगला फायदा झाला.
माहितीच्या अधिकारांमध्ये जे आता कमकुवत तर बऱ्याच प्रमाणात प्रत्येक सरकार करण्याचा प्रयत्न करत असतं, कारण माहितीच्या अधिकारांमुळे बरेच घोटाळे किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांना तंबी होते, तर ते कमकुवत करण्याचं काम प्रत्येक सरकार आपापल्या परीनं करत असतं. पण या क्षणाला तुम्हाला असं काय वाटतं की माहितीच्या अधिकारांमध्ये अजून काय नवीन बदल व्हायला पाहिजे होते किंवा ते काय अधिक सक्षम करण्यासाठी काय उपाययोजना राबवल्या गेल्या पाहिजे होत्या?
नाही, माहितीचा अधिकार, माहितीच्या अधिकाराचा मी पहिल्यापासून अभ्यास करत आलो आणि 2003च्या आधी माहितीच्या अधिकारातल्या खानाखुणा माझ्या लक्षात आल्या आणि मग माहितीचा अधिकार याच्यामध्ये काय करायला पाहिजे हे लक्षात आलं. मग ते वाट धरली. शेवटी सरकारला माहितीचा अधिकार कायदा करावा लागला. सत्य कधी खोटं ठरत नाही.
तुमचे जीवनातले प्रेरणास्थान काय आहेत? तुमच्या जीवनातले प्रेरणास्थान काय आहेत ज्यामुळे तुम्ही हा सगळा एक संघर्ष उभा केलेला आहे जीवनात?
पहिलं प्रेरणा माझी आई ती जास्त शिकले सवरलेली नव्हती, पण सत्य कधी कधी सोडलं नाही तिने. आईचे संस्कार, स्वामी विवेकानंदांचे संस्कार, गांधीजींचे संस्कार, या संस्काराचा जो प्रभाव पडला त्याच्यामुळं मला एक दिशा मिळाली आणि ते दिशा मिळाल्यामुळं मी त्या दिशेने चालत राहिलो. त्याच्यामुळं जीवनात एक अनपढ माणूस तरीसुद्धा एवढे कायदे करता आले, त्याचं कारण सत्याच्या मार्गाने चालत राहिलं.
तुमच्या खरं तर या कायद्यांमुळे बऱ्याच भारतीयांचं जगणं हे सुखकर झालंय आणि या कायद्यांमुळंच एक प्रशासनाला प्रश्न विचारण्याची ही जी ताकद आहे एक सामान्य माणसामध्ये आली ती या कायद्यांमुळं. आणि तरुणाईच्या मनात सुद्धा अशीच प्रेरणा तुम्ही तेवत ठेवावी यासाठी तरुणाईला तुम्ही काय एक शेवटचा संदेश द्याल की ज्यामुळे तरुणाईने काय करायला पाहिजे सरकारच्या विरोधातल्या भूमिकांसाठी किंवा या सगळ्या घोटाळ्यांसाठी?
तरुणाने एक गोष्ट ध्यानात ठेवली पाहिजे की कायदे सर्वात श्रेष्ठ असतात. कायदे, आमचा देश जो चाललेला देश हा कायद्याच्या आधाराने चालला आहे. तुम्ही कायद्याच्या बाहेर गेला तर टिकणार नाही कायदा. म्हणून कायद्याच्या आधाराने जात असताना सत्याचा मार्ग सोडायचा नाही, कायद्याच्या चौकटीत राहून करत राहायचं, पण थोडा अभ्यास करून चौकट बाजूला जात द्यायचे, कधी खोटं ठरत नाही. चौकटीच्या आतमध्ये चालत गेलं तर तो तुम्ही यशस्वी होणार. हे आमचं आशास्थान आहे.
हो,
तरुण जर जागा झाला तर उद्याचं समाज आणि देशाचं उज्ज्वल भविष्य दूर नाही. तरुणाचा हा देश घडवू शकेल याच्यावर आमचा विश्वास आहे.
नक्कीच नक्कीच.
कारण मी एक तरुण होतो ना, 15 वर्षाचा तरुण,
हो,
केवढं काम करता आलं.
हो.
धन नाही, दौलत नाही, सत्ता नाही, माया नाही, मोह नाही, काय नाही. किती काम करता आलं. सत्याच्या मार्गाने चालत राहणं. म्हणून सत्याच्या मार्गाने तुम्ही चालत राहा. फक्त नैराश्य जीवनात येऊ द्यायचं नाही. जीवनात अपयश कधी जीवनात येऊ द्यायचं नाही. सत्याच्या मार्गाने चालत राहा. सत्याच्या मार्गाने चालणाऱ्या माणसांना त्यांचा रस्ता दिसेल. म्हणून तुमच्यासारखे तरुण जर पुढं आले तर हे कायदे, माहितीचा अधिकार, दप्तर दिरंगाई, बदल्यांचा कायदा, हे सगळे कायदे क्रांतिकारक कायदे आहेत. हे कायद्यामुळं जनतेला न्याय मिळेल, जनतेला त्याच्यातून काही सबक शिकायला मिळेल. म्हणून तुम्ही तरुण, फक्त तुम्ही हे करताना 4-5 गोष्टी पथ्य सांभाळलं पाहिजे.
बर.
एक तर तुमचं चारित्र्य शुद्ध पाहिजे, आचार शुद्ध पाहिजे, विचार शुद्ध पाहिजे, जीवन निष्कलंक पाहिजे, जीवनात त्याग असायला पाहिजे, त्याग, अपमान गिळायची शक्ती असली पाहिजे, अपमान पचवता आला पाहिजे.
बर.
हे गुण जर तुमच्यात असतील तर अण्णा हजारेपेक्षा चांगलं काम तुम्ही करू शकाल.
नक्की नक्कीच नक्कीच सर.
हा असंभव नाही, संभव आहे.
मी सुद्धा एक 75 Hard नावाचं जी चॅलेंज घेतलेलं आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, आणि तुमच्या पाऊल खुणांवरती मागोवा घेतच मी आता एक 75 Hard नावाचं चॅनल घेतलेलं आहे, ज्या 75 Hard RTI मी चॅलेंज करणार आहे सरकारला, ज्या की जनसामान्यांच्या प्रश्नांसाठी असतील. अपेक्षा करतो की तुमचा आशीर्वाद त्याला असेल आणि ज्यातून जनसामान्यांचे प्रश्न मार्गी लागतील किंवा त्या प्रश्नांना कुठेतरी तोंड फुटेल आणि आमच्यासारख्या तरुणांना यातून प्रेरणा मिळत राहील, आमच्यासारख्या तरुणांना तुमचा आशीर्वाद नेहमी लाभत राहील अशी अपेक्षा करतो. नमस्कार.